पुणे पोर्श कार अपघात प्रकरणात 15 तासात जामीन, प्रकरण तापलं. पुण्यात रविवारी भरधाव वेगात असलेल्या पोर्श कारच्या धडकेत दोघांना आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणातील आरोपी अल्पवयीन असून त्याला न्यायालयाने काही तासांतच जामीन मंजूर केला होता. बाल न्याय मंडळाने जामीन मंजूर करताना त्याला कार अपघातावर निबंध लिहा आणि वाहतूक पोलिसांसोबत काम करा असे सांगितले. या प्रकारामुळे पुणेकरांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. सोशल मीडियावरही या प्रकरणावरून जोरदार चर्चा सुरू आहे. हे प्रकरण दाबण्यासाठी राजकीय दबाव येत असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. यावर आता पोलिसांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कुठल्याही दबावाला बळी न पडता कारवाई होणार. पोलीस आयुक्त. पुण्यातील ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणातील आरोपी असलेल्या बिल्डर पुत्राला काही तासातच जामीन मिळाल्याने पुणेकरांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. याच मुद्द्यावर सर्वपक्षीय नेते मंडळी पोलीस आयुक्तांना भेटली आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी या सर्वपक्षीय शिष्टमंडळांनी पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली. तर काँग्रेसतर्फे येरवडा पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं जाणार आहे. दरम्यान, या प्रकरणातील अल्पवयीन आरोपीनं केलेला गुन्हा मोठा असल्याने त्याला सज्ञान समजून त्यावर केस चालवावी अशी विनंती आपण वरच्या कोर्टात केली असल्याचं पोलीस आयुक्त अमृतेश कुमार म्हणालेत. तसंच या मुलाच्या वडिलाविरुद्ध देखील जेवनाईल कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केल्याचं आयुक्तांनी सांगितलं. या केसमध्ये पोलिसांवर कोणताही राजकीय दबाव नसून आम्ही आरोपींना कठोरात कठोर कलम लावली असल्याचंही अमृतेश कुमार म्हणाले. आरोपीच्या वकिलाने सांगितले की त्याच्या जामिनावर पुनर्वसन आणि जागरूकतेच्या अटी आहेत. मंडळाने 17 वर्षीय मुलाला येरवड्यातील वाहतूक पोलिसांसोबत 15 दिवस काम करण्यास, अपघातावर निबंध लिहिण्यास, मद्यपान सोडण्यासाठी वैद्यकीय उपचार घेण्यास आणि मानसिक समुपदेशन घेण्यास सांगितले आहे. त्याचे वकील प्रशांत पाटील म्हणाले, पुणे पोलिसांनी अटक केलेल्या अल्पवयीन आरोपीला बाल न्याय मंडळाने काही अटींवर जामीन मंजूर केला आहे, ज्यामध्ये आरोपीला 15 दिवस येरवड्यातील वाहतूक पोलिसांकडे काम करावे लागेल. इतका गंभीर गुन्हा केल्यानंतरही अशा प्रकारच्या अटी टाकून जामीन दिल्याने पुणेकरांनी सोशल मीडियावर संताप व्यक्त केला आहे. कल्याणीनगर येथे दुपारी 3:15च्या सुमारास हा अपघात झाल्याचे पोलिसांनी सांगितले. कल्याणीनगर येथील एका भोजनालयात पार्टी करून मित्रांचा एक ग्रुप त्यांच्या मोटरसायकलवरून घरी परतत होता. FIR नुसार जेव्हा ते कल्याणीनगर जंक्शनवर पोहोचले तेव्हा एका वेगवान लक्झरी कारने एका मोटारसायकलला धडक दिली, ज्यामुळे मोटरसायकलवरील दोन प्रवासी पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दोघांना धडकल्यानंतर कार रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथच्या रेलिंगला धडकली असे सांगण्यात येत आहे.